Hi everyone, good morning, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर बघा, सकाळ सकाळची वेळ आहे, मस्त अशी देवपूजा करून घेतली. सकाळचं मस्त असं देवपूजा करून झाली नाही की मग म्हणजे दिवसाची सुरुवातच चांगली होते बघा. प्रसन्न प्रसन्न असं वाटत असतं. बाबा देवपूजा करत असतात, मी फक्त उंबरठा पूजन आणि अगरबत्ती वगैरे तुळशी पूजन वगैरे करून घेते. तर बघा, आमची सर्वांची इथे देवपूजा करून झालेली आणि मग जी देवासमोर फुलं दिसतात ना ती काढून, पण हिवाळ्यात जास्त काही फुलं झाडांना येत नाहीत. आणि आता बघा, जसं जसा उन्हाळा चालू झाला ना तसं तसं ही डबल तगर आहे आणि जो लाल चाफा असतो ना त्याला जास्त फुलं येत असतात आता सध्या या सीझनमध्ये. तर म्हटलं नुसती झाडावर राहण्यापेक्षा, म्हणजे असतात झाडावर पण काही मी ठेवून देते, म्हणजे निदान समजलं तरी पाहिजे की हे झाड कशाचं आहे, म्हणून मी त्याच्यावर थोडी फुलं ठेवून देते. पण आता बरीच फुलं होती या झाडावर तगरीच्या, डबल तगरीच्या. तर माझी सकाळची सर्वच कामं आवरून झाल्यानंतर, म्हणजे सकाळी सकाळी देवपूजा झालेली आणि त्यानंतर सर्व माझी कपडे भांडी वगैरे सर्वच कामं आवरून झाल्यानंतर असाच विचार आला की बसून बसून आता काय करू. तर मग मी जवळजवळ 10:30 11च्या टायमाला मी ही फुलं काढून आणलेली आणि बसून बसून हार बनवून घेते. तर बघा, इतका छान का हार नव्हता, पण साधा आणि सिंपल जी फुलं होती त्यातच मी असा हा हार बनवून घेतलेला. असाच मोबाईल बघत बघत किंवा बोलत बसण्यापेक्षा आपला वेळ अशा कामांना लागला की मग वेगळंच समाधान मिळतं, आनंद मिळतो मला तरी. तर बघा, इथे आपला साधा आणि सिंपल हार आहे. लगेचच मी समर्थनच्या फ्रेमला हे हार घालून घेतलं आणि बघा, इतक्या साध्या आणि सिंपल हारामुळेच किती छान म्हणजे असं प्रसन्न वाटत होतं देवघरात. हे जेव्हा हार बनवायच्या अगोदर, फुलं वगैरे आणायच्या अगोदर मी तांदूळ धुवून ठेवलेले निथळत, म्हणजे जेपर्यंत तोपर्यंत त्याच्यातला पाणी निघत नाही तोपर्यंत तसेच ठेवून दिलेले. आणि मग हार वगैरे बनवून झाल्यानंतर मी हे तांदूळ धुतलेले कॉटवर असे पसरवून घेतले. राशनचे तांदूळ होते हे, खूपच खराब आलेले यावेळेसचे राशनचे तांदूळ. तर म्हटलं ऊन पण आहे आणि धुवूनच घेते. मग मी दोन्ही म्हणजे दोन भागांमध्ये असे थोडे थोडे एक एक जाळीमध्ये घेऊन जसे कॉटवर बसतील तसे धुवून घेतले आणि मग एका साईडला एका कॉटवर आणि एका साईडला दुसऱ्या प्लाउटवर पण मी इतकेच तांदूळ धुवून सुकत घातलेले. बघा, आत्ताच ऊन आहे तर म्हटलं सुकतील मस्त तांदूळ. आणि मग पावसाळ्यात आता जितके तांदूळ असे धुवायचे असतील ना तर मी या उन्हाळ्यातच धुवून टाकते, कारण या उन्हात मस्त असे कडक सुकून जातात आणि मग पावसाळ्यात निवांत आपला असा दळण <laughs> दिलं की आणलं असं असतं. म्हणजे फॅनखाली सुकवण्याचं जास्त झंझट काय करावे लागत नाही, पण लागलीच गरज की मग फॅनखाली पण सुकावे लागतात पावसाळ्यात पण. पण म्हणून जितके होता होईल तितके आताच उन्हाळ्यातच मी तांदूळ धुवून घेत असते, जसे रेशनचे मिळतील तसे.
तर बघा इथे सर्व बाजूनी सारखे असे पसरवून घेतले मी कॉटवर तांदूळ. मस्तच ऊन होता. या दिवशी मी थोडा वेळ म्हणजे हा मी व्हॉइसवर करते ना, ही व्हिडिओ त्याच्या 2 दिवस अगोदर मी बनवलेली होती आणि त्याच्यानंतर हे 2 दिवसांनी जेव्हा मी व्हॉइसवर करत होते ना, तर हा जेव्हा या दिवशी आणि दुसऱ्या दिवशीचं अर्ध्या दिवसाचं ऊन मी दिलेलं, मस्त कडक झालेलं तांदूळ धुवून आणि कडकच धुवून त्यानंतर थोडे थंड होऊन द्यायचे आणि मग भरून ठेवायचे ते कशा टाकीत वगैरे, मग ते पावसाळ्यात चांगले टिकतात. तर बघा मस्त असे पसरवून घेतले. जेव्हा मी हे पसरवत होते ना त्यावेळेला मी दुसरे तांदूळ पण एवढेच दुसरे तांदूळ पण धुवून निथळत ठेवलेले आणि मग ते पण त्या थोड्या वेळात पसरवून घेतलेले बघा. आणि <laughs> त्याला जागा नव्हती त्या खोटवर आणि आमची एकच कॉट आहे म्हणून इकडे मी लाकडांवरच प्लाऊट ठेवलेला आणि त्याच्यावर ते तांदूळ मस्त असे पसरवून घेतले दोन्ही पण. चांगलं म्हणजे असं लक्षात ठेवायला लागतं, कारण आमच्याकडे कसं कोंबड्या वगैरे असतात. आणि इकडे बघा जियांशला मध्ये मध्ये बसवलेलं मी स्टूलवर, का तू लक्ष ठेव, मग कोंबडी वगैरे आली की मग हुश कर त्यांना, तर त्याला ते काम आवडतं. आणि मम्मी आली कोंबडी, मम्मी आली कोंबडी असं करत करत त्याची बडबड, मग ती बडबड ऐकून पण कोंबड्या येत नाही जास्त करून जवळ. त्यानंतर बघा दुपारचं जेवण साधं आणि सिंपल, मूग डाळ, बटाटा आणि आंब्याची चटणी होती. मस्त जेवण करून घेतलं. आणि त्यानंतर बघा जसं तुम्ही आदल्या व्हिडिओमध्ये माझ्या बघितले असेल की मी पनवेलला आम्ही चौघी बहिणी साड्यांची Shopping करण्यासाठी गेलेलो.
आता तुझा तुझा पुढं.
तर त्या साड्यांचं म्हणजे साड्या फॉल बिडिंगला किंवा पॉलिशला दिलेल्या आणि त्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मिळणार होत्या, मग त्याच घेण्यासाठी मी गेलेली बघा. आचल दुकानामधून, पनवेलमधील आचल साडी दुकानमधून आम्ही साड्या घेतलेल्या. आणि त्यानंतर बघा आम्हाला काही आरीवर्कचं सामान घ्यायचं होतं, त्यासाठी पनवेलमधील गुडलक दुकान आहे, तिथे कुठल्याही म्हणजे सर्वच प्रकारचं आरीवर्कचं वगैरे आणि मस्त सामान मिळतं तिथं. छोटंसंच दुकान आहे पण जे हवं ते आपल्याला तिथं मिळतं, कुठलेही मणी वगैरे सर्वच मिळतं. तर तिथे आम्ही जे ते बास्केटमध्ये दिसतं ना ते सर्वच घेतलेलं.
ब्लाऊजला आरीवर्क करण्यासाठी
ती माझी छोटी बहीण आहे, ती आरीवर्क म्हणजे आत्ताच शिकले जस्ट म्हणजे गेल्या वर्षी, पण इतकं काही तिने अजून कधी ब्लाऊजं भरली नव्हती. पण ती बोललेली की मी भरीन, म्हणजे मी आरीवर्क करीन ब्लाऊजला. तर म्हटलं मग तुला जितकं लागेल सामान तितकं घेऊन घे म्हणजे, आणि त्यानंतर मग तुला ते सामान पण नको आणायला. मग तिला जितकं हवं होतं ते तिने सामान घेतलं. आणि त्यानंतर आम्हाला साडीवर मॅच वगैरे जे काय हवं होतं ते घेतलं. आणि त्यानंतर बघा सिलेंडर संपत आलेला, तर म्हटलं सिलेंडर पण भरून घ्यावं आणि सिलेंडरसोबतच घेऊन गेलेलो आम्ही आमच्या ऑटोरिक्षामध्ये. तर सिलेंडर पण भरून घेतला, कारण गरमीमध्ये आमचं 2 सिलेंडर आहेत, पण संपल्यावर कसा गरमीमध्ये मग चुलीवर करण्याची इतकी काय माझी <laughs> हिंमत नसते आता गरमीच्या दिवसात.
तर बघा तो पण भरून घेतला आणि
निघालेलो आम्ही आमच्या आमच्या घरी. माझी छोटी बहीण पण आलेली सोबत, ती गेली तिच्या घरी आणि मी आलेलो म्हणजे आमच्या घरी. येता येता मला नर्सरी दिसली आणि मला घ्यायचे होते तुळस. म्हणजे आहेत माझ्या घरी तुळस, पण ती जरा छोटी छोटी पानं झाली आहेत म्हणून तुळशीपत्र लावण्यासाठी, आपल्या अधिष्ठानाला तुळशीपत्र लावण्यासाठी म्हणजे मोठी मोठी अशी पानं हवी असतात आणि एक दोन तुळशी असलेल्या चांगले असतात घरात, म्हणून दोन तुळस घेतल्या आणि एक सदाफुलीचं असंच म्हणजे सिम्पल झाड घेतलं एक म्हटलं. आणि कधीही नर्सरीमध्ये गेल्यानंतर एकतरी मी झाड घेतच असते, कारण मला झाडांची खूप आवड आहे. पण बघू भविष्यात कधी चांगलं प्लॅनिंग करून बघू, नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. जशी माझी आवड आहे ती जपण्याचा मी याच्या पुढचा माझा हल्ली प्रयत्न चालू आहे, पण आता सध्या जरा गडबड आहे, त्याच्यामुळे मला लक्ष देता येत नाही या सर्वच गोष्टींकडं. तर बघा दिवस घरी आल्यानंतर दिवस म्हणजे मावळतीच्या वेळेच्या अगोदरच म्हटलं लगेचच ही तुळशीची रोपं जी आणलेत ती लावून घेते, कारण दिवस मावळल्यानंतर मग नाही लावत असं म्हणतात. तर मग म्हटलं लगेच घरी गेल्यानंतर हातपाय वगैरे धुवून घेतले आणि लगेचच ह्या तुळशी लावून घेतल्या. बघा तुळशी वृंदावनमध्ये तुम्हाला तुळस दिसतच असेल, पण खूपच छोटी छोटी पानं पण झालेली तिची आणि त्याच्यामुळे म्हणून म्हटलं दोन तुळशी घेतलेल्या मी. आणि इकडे त्याच तुळशीमध्ये एका साईडला मी ही तुळस लावून घेतली. बघा मस्त अशी मोठी होती आणि म्हणजे गावठी तुळस बोलत होते ते नर्सरीवाले, बोलले की ह्या तुळशी जगतात पटकन, ज्या आपण दुसऱ्या असतात ना त्याच्यापेक्षा ह्या चांगल्या जगतात असे ते बोलले, म्हणून मी याच दोन तुळशी घेऊन आलेली. या तुळशी वृंदावनमध्ये एक तुळस लावून घेतली आणि त्यानंतर दुसरी एक तुळस आणि जे सदाफुलीचं झाड आणलेलं ना ते मी दुसरे जे मी असे हँग करायचे खिडकीला, ग्रिलला हँग करायचे दोन हँगर होते माझ्याकडं, प्लॅन्ट हँगर, तर त्यांच्यामध्ये एक तुळस आणि एकामध्ये सदाफुलीचं रोप लावून ते पण काम पूर्णच करून घेतलं. म्हणजे एका हाती सर्वच करून घेतलं मी, कारण जे दुसऱ्या दिवशी सकाळी लावण्यापेक्षा जास्त करून तुळस ही संध्याकाळीच लावलेली चांगली असते, कारण संध्याकाळी कशी <coughs> लावली की ती रात्रभर अशी मस्त अशी थंड वातावरणात राहते. आणि जर सकाळी आपण तुळस लावली की मग गावाकडे तरी किंवा बाहेर तुळशी वृंदावन असतं काहींचं, आमचं तर बाहेर आहे, डायरेक्ट ऊन मिळतं. मग सकाळी काय 1-2 तासाचं सावली असते ती आणि त्यानंतर मग डायरेक्ट ऊन मिळतं दिवसभराचं. त्याच्यामुळे मग मी म्हटलं संध्याकाळीच लावून घेते. तर मग आल्या आल्या जास्त जेवणाचं वगैरे मी सध्या बाजूलाच ठेवलेलं आणि मग हीच झाडच लावून घेतली. आणि त्यानंतर म्हटलं मस्त रात्रभर फ्रेश फ्रेश राहतील ही फुलं झाडं. तर बघा इथे दोन हँगर प्लॅन्ट हँगरमध्ये मी ही दोन झाडं लावून घेतली आणि जी पिशवीमध्ये तिकडे दिसते ना ती बाबांनी गौरी आणलेली, शेण गौरी, ती टाकल्यामुळे झाडं चांगली होतात, म्हणजे ग्रोथ चांगली होते झाडांना. तर बघा मग ती पण टाकून मस्त अशी झाडं दोन्हीही तीनही झाडे तुळशी आणि एक सदाफुलीचं हे झाड लावून घेतलं बघा.
तर बघा, इथे मस्त अशी झाडं लावून घेतली आणि त्यानंतर झाडांना, तीनही झाडांना, सर्वच झाडांना मी पाणी घालून घेतलं. जेवढी आजूबाजूला पण पहिली झाडं होती ती, आणि पिशवीमध्ये काही गौरी उरलेली, शेणगौरी, सुकी शेणगौरी, ती पण प्रत्येक झाडाला, आजूबाजूच्या सर्व झाडांना लावून त्याच्यावर जी घमेलामध्ये माती होती ती पण टाकून पाणी सर्वच झाडांना घालून घेतलं. आणि त्यानंतर बघा, हे हँगर होते, हे खिडकीला लावून घेतले मी. आणि त्यानंतर झालं माझं हे बरंच दिवसापासून माझं चाललेलं दोन तुळस आणावा, तुळस आणावा. एकदाचं हे पण माझं काम होऊन गेलं. आजचा दिवस पूर्ण असा बिझी बिझीच होता म्हटलं तरी चालेल. इथे बघा, मस्त अशी संध्याकाळी तुळशीचे पूजन करून घेतलं, दिवा लावून घेतला आणि असा होता माझा आजचा दिवस.
समोर
तुम्हाला कसा वाटला माझा आजचा हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, बाय बाय.